प्युअर ब्लॉक करण्यात आले. विशेष म्हणजे ज शेतामध्ये जाण्यासाठी पानंद रस्ते जे की अठ्ठावीस किलोमीटरचे आम्ही इथं आत्तापर्यंत केलेले आहेत. त्याच्यानंतर सिमेंट रस्ते केलेले आहेत, जनावरांसाठी गोठे पण केलेले आहेत. त्याच्यानंतर सिंचन विहिरी केलेल्या आहेत आणि परत आपल्या ज्या डोंगराला सी सी टी, वॅट, दगडी बांध तसेच बांधबंदिस्ती अशा सर्वांगीण जे काम आहेत, जे जे आम्हाला ग्रामसभेतून सुचवले ते पूर्ण काम आम्ही केले.
हम्म. हा हा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि आपण आज अशा एका गावात आलो आहोत की जे महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या धर्तीवरती मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेच्या नंबर एकच्या यादीमध्ये आहेत आणि त्या गावचे सरपंच आपण त्यांचा परिचय करून घेऊ आणि काही शेतकरी आपल्या सोबत आहेत, आपण त्यांचं थोडंसं मनोगत ऐकून घेऊ. काही प्रश्न आहेत तेही आपण त्यांना विचारणार आहोत. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल ग्रामपंचायत सरपंच आणि सरपंच बगर ग्रामपंचायतचा कस काय, तर या गावचा विकासच हा शेतीपासून झालेला आहे आणि ग्रामपंचायतीचे विचार हे शेतीकडून ग्रामपंचायतीकडे गेले असल्या कारणाने व्हिडिओही शेतीतच घ्यायचं ठरवलं. त्यामुळे आपण त्यांचा एक अल्पशा परिचय करून घेऊ. नमस्कार सर, तुमचा अल्पशा परिचय सांगा.
नमस्कार, मी योगेश विक्रम कोठुळे, सरपंच, ग्रामपंचायत देवगाव, तालुका पैठण.
अच्छा, तुम्ही ही जी ग्रामपंचायत आहे किंवा हे जे शेती क्षेत्र आहे यामध्ये विकासासाठी सुरुवातीला म्हणजे कुठून चालू म्हणजे सुरुवात केली?
तसा विकास कुठं हा वर्ष दोन वर्षात होत नसतो. मला माझा कार्यकाळ हा फक्त अडीच वर्षाचा आहे. माझ्या अगोदरपासून ग्रामपंचायत जवळपास स्थापन झाल्यापासून तर काम चालत आलेलं आहे, परंतु त्याचा खरा विकासाचा पाडा दोन हजार एकोणावीसपासून एकोणावीसपासून माननीय मंत्री भुमरे साहेब हे ज्यावेळेस रोजगार हमी मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री झाले तेव्हापासून गावाचा आणि शेतीचा कायापालट झाला.
अच्छा अच्छा. तर शेतकरी मित्रांनो, ग्रामपंचायत आणि सरपंच कसा असावा याबद्दल आपण एक प्रश्नावली निर्माण केलेली आहे आणि ती प्रश्नावली आपण ही प्रत्येक सरपंचाला होईल त्या सरपंचाला विचारण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. त्यासाठीच आपण यांची मुलाखत घेण्याचं ठरवलं आणि माझे काही प्रश्न आहेत, मी त्याचे उत्तर आणि त्याचं समाधान आणि तेही आपल्यासाठी म्हटलं तरी चालेल, तर आपण त्याची सुरुवात करतोय. सरपंच साहेब, मला सांगा तुमचं एज्युकेशन किती झालेलं आहे, म्हणजे शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण बारावीपर्यंत झालं आहे.
अच्छा, म्हणजे बारावीच का? तर
आता मी शेतकरी वर्गातून आलो आहे, गरीब कुटुंबातून आलो आहे. पुढं शिकण्यासाठी थोडं काही अडीअडचणी असल्यामुळं माझं शिक्षण कमी झालं.
बारावी. अच्छा, तुमची सामाजिक आणि पारिवारिक पार्श्वभूमी कशी आहे, म्हणजे तुम्ही कुठ म्हणजे कोणत्या स्तरातून येता म्हणजे?
आता मी अल्पधारक कुटुंबातून येतो, अल्पभूधारक, आणि माझे सामाजिक म्हणजे आमच्या इकडं आजोबापासून किराणा दुकान होती, त्यामुळं लोकांच्या नेहमी संपर्कात आणि सामाजिक क्षेत्रात सहभागी असल्यामुळे नेहमीच काय कार्यरत आहोत.
अल्पभूधारक, कायम कार्यरत असल्यामुळे म्हणजे बऱ्याचशा लोकांच्या समस्या ऐकून घेण्याची क्षमता यांच्यात पहिल्यापासूनच, लहानपणापासूनच बाळकडू यांच्याकडे आहे. अ, प्रश्न असा आहे की तुम्ही सरपंच व्हायचं का ठरवलं?
प्रश्न असा, सरपंच व्हायचं का ठरवलं याच्यापेक्षा मला गावकऱ्यांनी सरपंच करायचं ठरवलं आणि गावकऱ्यांनी मला सरपंच केलं. मी माझ्या कधी ग्रामपंचायत लढायची आणि कधी सरपंच व्हायचं माझं कधी स्वप्नही नव्हतं. आमच्या गावात तसं जर पाहायला गेलं, आता आपण राष्ट्रभर महाराष्ट्रभर पाहतोय की जातीय वातावरण बिघडलेलं आहे, परंतु आमच्या गावात त्याच्या उलट आहे.
हा हा विपरीत. हा
आमचे द जवळपास ओबीसी मतदान एक हजार आहे आणि ओपन मतदान एकशे पस्तीस आहे.
अच्छा. हा हा
जर ओबीसी एक हजार असून आणि एकशे पस्तीस वाल्याला जर सरपंच करायचं असेल तर म्हणजे आमच्या इथं
अच्छा, म्हणजे जातीय सलोख्याचा हा सगळ्यात मोठं उदाहरण म्हटलं तरी चालेल. आणि सरपंच साहेब, सरपंच म्हणून तुमच्या जबाबदाऱ्या काय असतात? हा एक सामान्य प्रश्न आहे, पण जरा उमजून सांगा.
आता सरपंच म्हणून माझ्या जबाबदाऱ्या प्रत्येक माणसाच्या समस्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करणं किंवा शंभर टक्के करणं आणि कोणाच्या सुखदुःखात काही आडे अडचणीत उभं राहणे.
सहभागी. अच्छा, तुम्ही ग्रामसभा केव्हा घेता आणि वर्षात किती घेता?
ग्रामसभा या वर्षात शासनाच्या नियमानुसार चार ठरल्या.
अच्छा, म्हणजे ज्या ज्या वेळेस तुम्हाला गरज वाटेल त्या त्या वेळेस तुम्ही ग्रामसभा घेता आणि ग्रामस्थांचे प्रश्नांचे निराकरण तुम्ही करता. म्हणजे ही खूप चांगली बाब आहे. याच्यातून कळतं की ग्रामपंचायत किती सुस्पष्ट आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, आपण पुढील प्रश्नाकडे जातोय, शासकीय योजना आणि विकास कार्य. तर आपल्या गावात कोणत्या शासकीय योजना सध्या सुरू आहेत?
आता सध्या शासकीय योजनामध्ये आमच्या ग्रामपंचायत काम आता जवळपास कंप्लीट होत आलेलं आहे. मशानभूमी झाले दोन, आता सध्या रेशीमचं चालू आहे, काही ना सिल्क समग्रमध्ये असतील, काही रोजगार हमीमध्ये असतील, अशा प्रकारे बरेचसे अजून काही ड्रेनेज मंजूर आहेत. आमचा तांडा आहे ग्रुप ग्रामपंचायत आहे, तिथं पण काही ड्रेनेज मंजूर केलेत का. आता एक आठ दिवसापूर्वी आमच्या इथं आमदार महोदयांनी सौरपथ दिवे बसवलेत. अशा पद्धतीने काम चालू आहे.
म्हणजे विकास कामांची गंगा जी आहे ती वाहतच असते आणि अखंड वाहत राहू ही आमची इच्छा आहे. पुढील प्रश्न असा आहे की गावात पाणी म्हणजे पाणी टंचाईचा प्रश्न आहे का?
आता सध्या तरी पाणी टंचाईचा प्रश्न नाही आहे. मागे अडचण आली होती मागच्या वर्षी, आमचं गाळ काढायचं काम चालू होतं, तळा पूर्ण कोरडं झालेलं होतं आणि पाणी कुठेच राहिलं नव्हतं.
हम्म हम्म. अच्छा.
तर आम्ही स ग्रामपंचायतने त्यात चर घेतला मोठा.
हम्म हम्म.
चर घेतल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे पाणी लागलं.
अच्छा.
आम्ही ते पाणी आंघोळीला आणि वापरण्यासाठी ते पाणी कामात आलं आणि पिण्यासाठी आम्ही टँकर चालू होते, तर त्यामुळं कुठलीही टंचाई आम्हाला भासवली.
हम्म. अच्छा. अच्छा, म्हणजे एकदम पाणी टंचाई हा जो प्रश्न आहे तो चांगल्या प्रकारे त्यांनी त्या गोष्टीची विल्हेवाट लावली.
अ, सध्या मनरेगा योजना जी महात्मा गांधी रोजगार हमी योजना आहे त्याबद्दल आपण अ, थोडंसं सांगा.
रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून गावामध्ये प्युअर ब्लॉक करण्यात आले. विशेष म्हणजे ज शेतामध्ये जाण्यासाठी पानंद रस्ते जे की अठ्ठावीस किलोमीटरचे आम्ही इथं आत्तापर्यंत केलेले आहेत. त्याच्यानंतर सिमेंट रस्ते केलेले आहेत, जनावरांसाठी गोठे पण केलेले आहेत. त्याच्यानंतर सिंचन विहिरी केलेल्या आहेत आणि परत आपल्या ज्या डोंगराला सी सी टी व्याट दगडी बांध तसेच बांधबंदिस्ती अशा सर्वांगीण जे काम आहेत जे जे आम्हाला ग्रामसभेतून सुचवले ते पूर्ण कामं मी केले.
हम्म. हां हां. म्हणजेच नक्कीच शेतकरी मित्रांनो तुम्ही लक्ष द्या, हे आहेत या गावचे ग्राम सॉरी ग्रामसेवक म्हणजे ग्राम रोजगार सेवक आणि हे बोंद्रे साहेब आहेत. आणि यांनी जे तुम्हाला माहिती दिली ही इतकी खोलवर माहिती यासाठी होती की ते सर्व योजना चांगल्या प्रकारे आणि चांगल्या देखरेखीखाली राबवतात, त्यामुळे त्यांनी तुम्हाला जी इन्फॉर्मेशन सांगितली ती खूप चांगल्या पद्धतीने आणि उल्लेखनीय पद्धतीने सांगितली. पुढील प्रश्नासाठी सरपंचाकडे जातोय. सर, शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी तुम्ही काही पावलं उचललीत का किंवा काही नवीन उपक्रम राबवलेत का?
आता प्रत्येक शाळेला शालेय व्यवस्थापन समिती आहे आणि त्या शालेय व्यवस्थापन समितीच्या देखरेखीखाली शाळेचं काम चालतं आणि त्यावर ग्रामपंचायतचं नियंत्रण आहे.
हां, नियंत्रण.
तर ज्या ज्या शालेय व्यवस्थापन समितीने काही शाळेसाठी काही मागणी केली तर ते पुरवण्याचं काम ग्रामपंचायत करतं आणि आम्ही सुद्धा स्वतः जातीनं लक्ष घालतो. आत्ता आमच्या इथं ग्रामपंचायतने आमदार साहेबाच्या वाढदिवसानिमित्त फ्लेक्स न लावता ग्रामपंचायतने आणि गावकऱ्याच्या यांना सगळ्या मुलांना वह्या वाटप केले.
अच्छा, म्हणजेच नक्कीच डिजिटल युग आहे, परंतु या डिजिटल युगात सुद्धा अगदी जनतेला जे काय पाहिजे किंवा जनजीवनची कास धरून आपण म्हणू की म्हणजे काय पाहिजे ते पुरवायचं, उगाच पैसा डिजिटल मार्केटिंग म्हणा किंवा डिजिटल फ्लेक्स म्हणा यामध्ये न घालवता जे गरजेचं आहे, ज्या अन्न वस्त्र निवारा यासारख्या गोष्टी आहेत त्यामध्ये ते पैसे घालून आपल्या म्हणजे मुलांना त्यांनी विकासाकडे नेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न. तर नक्कीच शाळेसाठी तुम्ही खूप चांगलं काम केलंय सरपंच साहेब. गाव स्वच्छ आणि प्लॅस्टिक मुक्त करण्यासाठी तुम्ही काही उपक्रम राबवलेत का?
आता आमचं घनकचरा व्यवस्थापनचं शेड कंप्लीट झालेलं आहे. आता त्याची विल्हेवाट कशी लावायची त्या संदर्भात आम्ही प्रशिक्षण घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर काम करणार.
बर, शेतकरी मित्रांनो, पुढील आपला विषय आहे नेतृत्व आणि समाजकार्य. तर नंबर एकचा प्रश्न आहे आणि जो सगळ्यांचा महत्वाचा म्हणजे सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, अगदी प्रत्येकाच्या जवळचा हा विषय आहे. गावात वाद झाल्यास तुम्ही ते कसे सोडवता?
गावात वाद झाल्यानंतर आमचा गावकऱ्यांचा आणि ग्रामपंचायतचा असा प्रयत्न असतो की तो वाद पोलीस स्टेशनला जाणारच नाही.
गेलाच नाही पाहिजे. हा,
होता होईल ते शंभर टक्के वाद गावातच मिटवले जातात. चार लोक शहाणे असतात, आमच्यापेक्षा अनुभवी आणि हे, तर ते वाद पोलीस स्टेशनला जाऊ देत नाही. आतापर्यंत आमच्या जवळपास या आठ दहा वर्षात गावातला असा कुठलाही मोठा वाद आतापर्यंत पोलीस स्टेशनला गेलेला नाही.
म्हणजेच नक्कीच शेतकरी मित्रांनो, तंटामुक्तीमध्ये सुद्धा हे खूप अव्वल दर्जाच्या ठिकाणी आहेत असं आपण म्हणू शकतो. आणि जर तुमच्या गावचा वाद जर तालुका लेवल पातळी, जिल्हा लेवल पातळीत जात नसेल तर नक्कीच तुमच्या गावात सलोखा आहे यावरून लक्षात येतं. समोरचा प्रश्न आहे, सर तुमच्यामध्ये एक चांगला नेता कोणता असतो, कोण असतो?
चांगला नेता हा जनतेला आणि लोकांना चोवीस बाय सेवन तास हा उपलब्ध अस चोवीस तास बाय सात दिवस उपलब्ध असेल तर तो चांगला नेता असेल.
हा, म्हणजे ट्वेंटी फोर सेवन म्हणतो आपण, चोवीस तास. हा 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 वा वा, म्हणजे खरं तुम्हाला सांगायचं म्हणजे चोवीस तास म्हटलेत ते, म्हणजे रात्रंदिवस ते तुमच्या कामासाठी अवेलेबल असणारा नेता त्यांच्या नजरेमध्ये खूप चांगला असतो. बरं, महिलांचा ग्रामविकासात सहभाग व्हावा किंवा वाढवावा यासाठी तुम्ही काही केलंय का?
महिला आमची इथं महिला बचत गट स्थापन झालेत आणि त्यांच्या माध्यमातून जो आमचा इथं रेशीम जो व्यवसाय चालू आहे
हा हा
तो खरा त्यांचं त्यात पन्नास टक्के वाटा त्यांचाच, कारण त्यांच्याशिवाय आमची इथं रेशीम शेती होऊ शकत नाही.
दहा टक्के शिल्लक, साठ टक्के.
<laughs>
साठ टक्के. आणि राहिला विषय महिला बचत गटांचे, त्यांना बँकेने त्यांना सहकार्य केलेलं आहे, म्हणजे कर्ज उपलब्ध करून दिलेलं आहे प्रत्येक महिलाला. तर महिला प्रत्येक आठवड्याला बचत पण करतात आणि जे बँकेनं कर्ज दिलेलं आहे त्याची नित्य नियमाने प्रत्येक महिन्याला पाच तारखेला हप्ता असतो त्यांचा, ते तीस तारखेलाच पैसे बँकेत टाकतात.
अच्छा, आर्थिक सबळ झालेले आहे आणि आर्थिक आपण त्याला सक्षम म्हणू.
म्हणजे इतक्या महिला
त्यानंतर एक शब्द येतो की त्यांना आर्थिक साक्षर असं आपण म्हणू की महाराष्ट्रामध्ये असे खूप कमी ग्रामपंचायती आहेत की तिथल्या महिला ह्या आर्थिक साक्षर आहेत. आर्थिक साक्षर म्हणजे पूर्ण महिन्याचा खर्च आणि त्यातून त्या खर्चातून वाचवायचे पैसे आणि ती एक बचत आणि त्यामार्फत बचत गट. तर ही खूप चांगली संकल्पना आहे. सरपंच साहेब, पुढचा प्रश्न आहे, युवा वर्ग ग्रामपंचायतीच्या कामात कसा सहभागी होतो?
युवा वर्ग हा आमच्या ग्रामपंचायतच्या प्रत्येक कार्यक्रमात किंवा प्रत्येक कामात सहभागी असतो. आता आमच्या इथं रेशीम क्षेत्रामध्ये मुलांचं का योगदान चांगल्या प्रकारे आहे.
पुढचा प्रश्न आहे, भ्रष्टाचार रोखण्यासाठी तुम्ही काय करता?
भ्रष्टाचार रोखण्यासाठी आमची ग्रामपंचायत, मी तर आहेच, परंतु माझे सहकारी सगळे ग्रामपंचायत उपसरपंच, सदस्य, कर्मचारी जे असतील, कोणाकडेही कोणताही नागरिक जाऊ द्या, जर त्याच्या समस्येचं निराकरण करणार आणि कुठलाही एक रुपया न घेता त्याचं काम करण्याचा प्रयत्न करणार.
अच्छा, म्हणजे जर आपल्या
तर भ्रष्टाचार होण्याचा विषयच नाही.
अच्छा, म्हणजे समजा जर कुणी करत असेल तर तोही हे होऊ देत नाहीत, कारण की सगळेच त्यामध्ये हे लोक मदत करतात, अगदी सरपंचापासून तर सदस्यापर्यंत. बरं शेतकरी मित्रांनो, पुढचा विषय आहे सध्याचे सामाजिक आणि विकास प्रश्न हे गावासाठी काय असतात. तर तुमच्या गावात सध्या सगळ्यात मोठी अडचणचं काय आहे सरपंच साहेब?
आता आमच्या गावात सर्वात मोठं क्षेत्र, गावाला क्षेत्र पण कमी आहे आणि ग्रामपंचायतला जागा उपलब्ध नसल्यामुळं आमचे द खेळ म्हणजे बंदच झालेले आहेत. मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड उपलब्ध नाही,
अच्छा
मैदानी खेळ.
मैदानी खेळ सगळे बंद झालेले आहेत. आता म्हणजे कुस्ती खेळण्यापुरता सुद्धा जागा राहिली नाही आमची, एक गुंठा जागा उपलब्ध नाही आम्हाला ग्रामपंचायत.
अच्छा
त्यामुळे जागेची मोठी समस्या आहे. एखादा ग्राउंड गावाला पाहिजे.
अच्छा, हा यांचा खूप म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, त्यांनी तो आपल्याला आपल्या चॅनल मार्फत सांगितला आहे. नक्कीच तुमच्या या प्रश्नाचं किंवा तुमच्या या अडचणीचं नक्कीच पुढे समाधान व्हावं अशी आमची इच्छा. सर, कोविड नाईन्टीनच्या काळात ग्रामपंचायतची भूमिका कशी होती याबद्दल थोडं सांगा.
कोविड नाईन्टीनच्या काळात आमची जर ग्रामपंचायतनं, माझ्या अगोदरची ग्रामपंचायत होती, त्यांनी रोजगार हमीचे कामं लोकांना उपलब्ध करून दिले. त्या काळात सुद्धा आमच्या इथं कोणीही घरी बसून नव्हतो, रोजगार हमीच्या कामावर जात होते.
अच्छा, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे, ज्यावेळेस सगळं जग बंद होतं त्यावेळेस सुद्धा आमचं गाव चालू होतं असं त्यांना म्हणायचं आहे. आणि खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी हे सरपंच आता आहेत, कोविड नाईन्टीन मध्ये नव्हते तरी सुद्धा त्यांनी द्वेष ना करता सांगितलं की त्यावेळेस सुद्धा आमच्या ग्रामपंचायतीनी एम आर जी एस चे कामं चालू ठेवले. म्हणजेच शेतकरी मित्रांनो बघा की द्वेष न ठेवता एखादा सरपंच जर बोलत असेल तर तुमचा गावातला सलोखा कसा आहे याबद्दल नक्कीच तुम्हाला कळून येतं. सर, पुढचा प्रश्न आहे जलसंधारण म्हणजेच हा पाणी टंचाई संदर्भात विषय आहे, यासाठी तुम्ही काय योजना राबवल्यात?
आता आमच्या ग्रामरोजगार सेवकनं आधीच तुम्हाला सांगितलं, आमच्या डोंगराला सी सी टी झालेत, सिमेंट बंधारे झालेत, न याचे नदी खोलीकरण झाले आहेत, परत
हा हा
मातीनाला बांध
नाती माती नाला बांध झालेले आहेत. त्यामुळं आमचे हां.
बांधबंदिस्ती झाली, बांधबंदिस्ती झाली.
हो, म्हणजे खूप सगळे कामं तुमच्याकडे झालेत. शेतकरी मित्रांनो, शेवटचं आणि सामान्य प्रश्न आहे जो आपण विचारतो, सामान्य म्हणजेच जे आपले नागरिक असतात, ज्या सरपंचाला पाच वर्ष ते बघतात की तुम्ही काय काम केलंय, ग्राम रोजगार साहेबांना पण बघतात, रोजगार सेवकांना पण बघतात की तुम्ही आमचं किती काम केलंय, तर ते किती टक्के समाधानी आहेत. आपण एक आपल्याजवळ जे शेतकरी उभे आहेत, जे गावचे नागरिक आहेत, त्यांना आपण त्यांचं मनोगत एक थोडक्यात व्यक्त करायला त्यांच्या हिशोबाने आपण त्यांना एक प्रश्न विचारू. तुम्हाला तुमच्या गावातल्या सरपंचांबद्दल आणि तुमच्या गावाबद्दल काय वाटतं ते सांगा.
मी ग्रामपंचायत बाबतीत समाधानी आहे.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या गावात ज्या ज्या वेळेस कोणत्याही गरीब माणसाला, आमच्या गावातला गरीब माणूस कोणताच हातावर नाही, काला त्याला कोणता ना कोणता तरी रोजगार उपलब्ध मिळालेला
हं. अच्छा. हा. अच्छा, मग सरपंचांबद्दल तुमचं काय मत आहे?
आहे. सरपंचाने चांगले कामं केले ना, सरपंचाने चांगले काम केले, आमचा रोजगार सेवक बी चांगले कामं करतोय, कोणाला आडी अडचण येऊन देत नाही.
अच्छा. अच्छा.
जर तुम्हाला पैठणला जायचं असलं तर ते दोघं काम करून आणतात.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमचं काम पण ते करून आणतात.
हा.
अच्छा, म्हणजे अगदी जे सामान्य नागरिक आहेत त्यांनी सांगितलं की तुमच्या एखाद्या तालुक्याला जायचं काम असेल तर ते सुद्धा सरपंच आणि ग्राम रोजगार सेवक करून घेतात. म्हणजे ही खूप उल्लेखनीय बाब आहे की यामध्ये अं, म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत ते तुम्हाला सांगण्याची गरज नाही. शेतकरी म्हणून नक्कीच सांगा.
मी पण एक थोडंसं ॲड करतो त्याच्यामध्ये. मी आणि सरपंच अं, आताचे जे इलेक्शन झाले दोन हजार बावीसचे, ते आमच्या विरोधातल्या पार्टीत होते आणि मी त्यांच्या विरोधात होतो.
हां हां. अच्छा. अच्छा.
माझी पार्टी हारली, त्यांची पार्टी जिंकली, म्हणजे ते सरपंच झाले.
हां. हां. हां.
आणि जर समजा त्यांना द्वेष करायचा असता तर मला त्यांनी अडवलं असतं कुठंतरी, कारण ते
हां. बरोबर. अपोजिट पार्टीचे होते.
ऑपोजिट पार्टी म्हणण्यापेक्षा ते सत्ताधारी झाली होती.
अच्छा.
आणि सत्ता हातात आल्याच्या नंतर आपण काय करता येऊ शकतं हे तुम्हाला बऱ्याचशा ग्रामपंचायतीला माहिती आहे काय करता येऊ शकतं, पण तसलं कुठलंही त्यांनी काही मग त्यात हे केलेलं नाही.
हां हां बरोबर.
शिवाय निर्व्यसनी आहे, त्यामुळे सुद्धा लोकांचा कल त्यांच्याकडे होता.
हां. बरोबर.
आणि आता ते गाव पातळीवरचं राजकारण होतं, इथं तो काय विसृत विषय सांगण्यासारखा नाही आहे.
हां. नाही नाही नाही. हो हो.
पण विरोधात असताना सुद्धा परत एक महिन्यानंतर सांभाळून घेतलं.
अच्छा.
हा, आता हे आमचे चुलतेचे, मग असं माझे ग्राम म्हणजे ग्रामपंचायत सदस्य होते.
हां. ग्रामपंचायत सदस्य आहेत.
आणि हे सगळं याच्यामध्ये गावगाड्यामध्ये हे सांभाळून घ्यायला खूप मोठं मन लागतं.
हां.
त्याच्यामुळं सरपंच ही व्यक्ती आज जी पदावर आहे ती योग्य आणि काम करणारी आहे.
बरं. सरपंच कसा असावा याबद्दल मी तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्हीच कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा सरपंच कसा असावा. या गावचे सरपंच म्हणजेच देवगावचे सरपंच तुम्हाला कसे वाटले आम्हाला कमेंटमध्ये येऊन सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि नक्कीच आमच्या पेजला फॉलो करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. नवीन व्हिडिओसाठी पाहत राहा आधुनिक शेतकरी. धन्यवाद.